काल जेव्हा मी आमच्या झाडांजवळ साफसफाई करत होते तेव्हा मला सापडली दोन कैऱ्या. तर आंबट गोड कैरीचा ठेचा हा महाराष्ट्रातील पारंपरिक पदार्थ आहे, ते आपल्या सगळ्यांना आवडतो. उन्हाळ्यामध्ये जेवण जात नसेल तर हा कैरीचा आंबट गोड कैरीचा चटपटीत ठेचा तोंडी लावण्यासाठी नक्कीच ट्राय करा. आणि हा ठेचा एकच नंबर लागतो आणि याची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. या कैरीच्या ठेचा खाण्याचे मी काय फायदे आहे ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, कुठेही स्किप न करता बघा. तोतापरी कैरी घेतलेली आहे आणि इथं ही आंबट कैरी घेतलेली आहे. ही थोडी सुकली आहे कारण की काल परवापासून घेतली होती मी. आता ही तोतापरी कैरी आपण भाजून घेणार आहोत. हे काहीतरी आहे ना, उलटून पालटून भाजून घ्यायची आहे कैरी चांगल्या प्रकारे. सगळीकडून चांगल्या प्रकारे ही कैरी भाजून घ्यायची आहे. इथं आपली कैरी भाजून झालेली आहे. तोतापरी कैरी मी भाजून घेतलेली आहे. आणि ही जी आंबट कैरी आहे तर ही आपल्याला भाजायची नाहीये, ही अशीच मी कापून घेणार आहे. याचे फक्त साल्ट काढायचे आहे आणि याचे साल्ट नाही काढायचे, ही फक्त आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. हे बघा, कोथिंबीर घेतली आहे, लसूण घेतला आहे आणि मिरच्या घेतल्या आहे. आता ह्या मिरच्या आपण खुडून घेणार आहोत. मिरच्या धुवून स्वच्छ धुवून भाजून घेते. तेलाचा आणलं का तू? हा लोखंडी तवा घेतलेला आहे मी, तर याच्यावरती मी थोडं तेल टाकून भाजून घेणार आहे मिरच्या. जिरं का याच्यात अर्धा चमचा जिरे टाकायचं आहे आणि ते पण भाजून घ्यायचं आहे. आणि ही जी आंबट कैरी होती ती अशा प्रकारे मी चिरून घेतलेली आहे बारीक. आणि ह्या आणि ही तोतापरी कैरी भाजून घेतलेली होती आपण, ती मी तिचा मी पूर्ण गर काढून घेतलेला आहे. आणि हा पाटा स्वच्छ असा मस्तपैकी धुवून घ्यायचा आहे. पाच ते सहा पाण्याने मी हा पाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, कारण की मी मिक्सरमध्ये मसाला वाटते, पाट्यावरती आठ दिवसाला दहा दिवसाला मसाला वाटते, त्यामुळे खूप धूळ जमा झाली होती. तर मी स्वच्छ असा हा पाटा धुवून घेतलेला आहे.
घासून घासून रगडून रगडून हा पाटा मस्तपैकी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आणि मग आपण जे मिश्रण केलेलं आहे आंबट कैरीसाठी तर ते वाटून घेते. तर बघा आता कोथिंबीर टाकलेली आहे मी सर्वप्रथम आणि हे कैरीचं कापलेलं टाकलेलं आहे कैरीच्या खापा. आणि हे सर्व मिश्रण आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. कोथिंबीरवर थोडंसं मीठ टाकलं मी, कारण की पटकन बारीक होते कोथिंबीर, मिरची, लसूण, जिरं आणि आंब्याच्या आपण कापलेल्या फोडी ह्या सगळं मी एकत्र वाटून घेत आहे. तर अशा प्रकारे वाटून घ्यायचं आहे बारीक. थोडंसं दरदर वाटून घ्यायचं आहे, जाडसर, एकदम बारीक पेस्ट करायची नाहीये. हे मिश्रण थोडं जाडसरच वाटून घ्यायचं आहे. उन्हाळ्यामध्ये कैरीची चटणी खाण्याचे फायदे भरपूर आहेत. कैरीमध्ये आंबटपणा आणि फायबर्स असतात जे पचनक्रिया सुधारायला मदत करतात. उन्हाळ्यात कैरीची चटणी खाल्ल्याने उष्माघातापासून बचाव होतो. आंबट तिखटमुळे जिभेला चव येते आणि भूक लागते. कैरीमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. कैरीमध्ये कॅल्शियम असते, त्यामुळे हाडे आणि दात मजबूत होतात. चालू आहे ना? तर बघा आता ही कढई ठेवलेली आहे मी तापण्यासाठी. तर याच्यामध्ये आता आपण फोडणी करून घेणार आहोत. तर याच्यामध्ये भरपूर तेल घालायचं आहे आणि तेल घालण्यामध्ये कंजूसी अजिबात करायची नाहीये. जेवढं तेल घालताल तेवढं आपला हा आंबट गोड कैरीचा ठेचा भारी लागणार आहे. तर बघा हे मी इथे चार ते पाच पळी तेल घालून घेतलेलं आहे. हे तेल कडकडीत तापलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण आता तपले ना थोडंसं जिरं टाकून बघितलं, थोडंसं जिरं घालायचं आहे. मी पहिले पण जिरं टाकलं होतं म्हणून कमी टाकत आहे. आणि मोहरी टाकायची आहे फोडणीसाठी आणि थोडीशी हळद आणि थोडंसं हिंग टाकून घ्यायचं आहे. आणि इथं थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. आता हे मस्तपैकी तडतडलंय. फोडणीसाठी तेल त्याच्यामध्ये असं टाकून घेणार आहोत.
चांगलंच तडतडलं आहे. तर बघा, ही आपली आंबट गोड कैरीची चटणी उन्हाळा स्पेशल तयार आहे. याच्यामध्ये मी मीठ पहिलेच टाकून घेतलेलं होतं. छोटा चमचा घेतो तो.
ज्यांनी इथपर्यंत व्हिडिओ बघितला त्यांनी फक्त डन अशी कमेंट टाकावी, इतर कमेंट करू नये.
पण मीठ टाकलेलं होतं त्याच्यामध्ये, तर चवीपुरतं परत मीठ टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आणि आता हे असं मस्तपैकी हलवून द्यायचं आहे, असं एकजीव करून घ्यायचं आहे.
कैरीमध्ये लोह हा घटक असतो, त्यामुळे लोहाची कमतरता दूर करण्यास मदत होते. कैरीच्या सेवनाने साखरेची पातळी कमी होण्यास मदत होते. तर असे भरपूर फायदे आहेत बघा कैरीच्या चटणीपासून.
ही आपली आंबट गोड कैरीची चटणी तयार आहे. काय
तर बघा तुम्ही ही आंबट गोड कैरीची चटणी भातासोबत, ज्वारीची भाकरीसोबत, चपातीसोबत तुम्हाला जशी आवडेल तशी तुम्ही खाऊ शकता. तर मला ही चटणी भातासोबत आवडते, तर मी भातासोबत खाणार आहे. आणि माझ्या आईला ज्वारीची भाकरीसोबत आवडते, तर ती ज्वारीची भाकरीसोबत ही चटणी खाणार आहे. तर स्वस्त खा, मस्त राहा आणि आनंदी राहा. तर माझा हा व्हिडिओ ज्यांनी पण शेवटपर्यंत पाहिला असेल त्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. काळजी घ्या, बाय बाय. ज्यांनी इथपर्यंत व्हिडिओ बघितला त्यांनी फक्त नाईस अशी कमेंट टाकावी, इतर कमेंट करू नये.